नमस्कार, आज आपण बघणार आहे चटपटीत अशी जेवणाची चव वाढवणारी लसूण chutney. अगदी पाच ते सात मिनिटांमध्येच ही chutney बनवून तयार होते. चला तर मग आपण सगळ्यात आधी साहित्य बघून घेऊया. लसूण chutney बनवण्यासाठी या ठिकाणी मी तीस ते पस्तीस लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि तेल लागेल आपल्याला. तिखट तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात आधी हा लसूण आपल्याला कुटून घ्यायचा आहे, वाटायचा नाही आहे, जाडसर असा कुटून घेणार आहे मी खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता, पण जास्त खूप जास्त बारीक असा करू नका. चटणीमध्ये लसूण जाडसर असा छान लागतो. या पद्धतीने हे बघा मस्त ठेचून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये दोन ते तीन मिनिटांमध्येच लसूण छान ठेचून होतो, जास्त वेळ नाही लागत. या पद्धतीने मी ठेचून घेतलेला आहे लसूण. त्यानंतर आता हे लाल तिखट आपल्याला छान पाणी टाकून ओलून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये मी आता पाणी टाकून घेते आणि हे छान मिक्स करून घेते पाण्यामध्ये. यामधील गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता मी गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हा लसूण टाकून घ्यायचा आहे आणि लसूण आपल्याला छान तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत मस्त छान, म्हणजे त्याचा खूप छान असा फ्लेवर चटणीमध्ये उतरतो. हे बघा, या पद्धतीने मी लो टू मीडियम गॅसवरती मस्त खरपूस असा लसूण फ्राय करून घेतलेला आहे. आता आपला लसूण फ्राय करून झालेला आहे, त्यामध्ये आपण हे लाल तिखट टाकून घेऊया. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मंद गॅसवरती याला तेल सुटेपर्यंत हा लसूण आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार म-, मिनिटांमध्ये चटणीला तेल सुटायला सुरुवात होते. हे बघा, चटणीने पूर्णपणे तेल सोडल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, किती मस्त chutney बनवून तयार झालेली आहे. अगदी चटपटीत अशी chutney बनते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. आता गॅस बंद करून घेणार आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त चटपटीत अशी chutney बनवून तयार झालेली आहे आणि अगदी सहा ते सात मिनिटांमध्ये ही chutney बनवून तयार होते. तुम्हाला आजची आपली लसूण chutney कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.